AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नारायणगाव येथील निवडणुकीदरम्यान नागरिकांना विकास कामासंदर्भात प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबू पाटे व नारायणगावच्या विद्यमान सरपंच शुभदाताई व्हावळ तसेच या वार्डातील विद्यमान सदस्य हेमंतभाऊ कोल्हे, सुप्रियाताई अडसरे व शारदाताई बाळसराफ यांनी शब्द दिल्याप्रमाणे आज वॉर्ड क्रमांक 5 मधील कोल्हेमळा भास्कर आळी येथील रस्त्याच्या कामास सुरुवात झाल्यामुळे या परिसरातील नागरिक ग्रामपंचायतीच्या कामावर समाधान व्यक्त करत आहेत. नारायणगाव कोल्हेमळा भास्कर आळी येथील वॉर्ड क्रमांक 5 मधील काँक्रिटीकरण रस्त्याचे भूमिपूजन मागील आठवड्यात करण्यात आले होते आणि आज प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. निवडणूक काळात दिलेला शब्द आज प्रत्यक्षात होत आहे. तसेच गावातील वेगवेगळ्या वॉर्डमधील काँक्रिटीकरण, खडीकरण, बंदिस्त गटर योजना, पिण्याचे पाणी योजना इत्यादी कामे प्रगतीपथावर असल्यामुळे नारायणगाव ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदाताई व्हावळ, उपसरपंच बाबूभाऊ पाटे, सदस्य हेमंतभाऊ कोल्हे, सुप्रियाताई अडसरे, शारदाताई बाळसराफ यांचे कोल्हेमळा भास्कर आळी रहिवाशांच्या वतीने आभार मानण्यात आले. AVP news प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
भास्कर आळीमधील रस्ता कॉन्क्रीट करण्याचे रस्त्याचे काम चालू झालेले आहे. एक 8 दिवसापूर्वी साधारणतः रोडच्या कामाचं उद्घाटन झालेलं होतं. डॉक्टर शुभदाताई वावळ, बाबूभाऊ पाटे, हेमंतभाऊ कोल्हे, संतोषदादा वाजगे, सुप्रियाताई अडसरे, शारदाताई बाळसराफ यांच्या अथक प्रयत्नातून आज रस्त्याचे काम चालू झालेले आहे आणि यांच्या प्रयत्नांना यश आलेले आहे. त्या माध्यमातून रोडचं काम आज चालू झालेले आहे. तरी आमच्या आळीच्या माध्यमातून सर्वांचे ग्रामपंचायत वृंद यांचे आभार मानले जात आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.